नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या भागामध्ये आपण मराठीमधील काही शब्द कसे लिहावे या बाबतीमध्ये हे शब्द असेच लिहा या शीर्षकाखाली आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. हे शब्द असेच लिहा. नंबर एक, प्रसिद्ध, वैशिष्ट्ये, महत्त्व, व्यक्तिमत्व, भाषातज्ञ, व्युत्पत्तिकोश, दृष्टी, दृष्टिकोन, अंतर्मुख, निर्जीव, निर्मिती, वाङ्मय, साहित्यिक, निष्पन्न, प्राक्तन, तत्त्वज्ञान, समृद्धी, कीर्ती, क्षितिज, ठराविक, सामाजिक, पुनरावृत्ती, पुनर्रचना, दुर्मिळ, जीवनशैली, कौटुंबिक, अलंकारिक, सहानुभूती, सहाय्यक, शिरोधार्य, निर्णय, अभिव्यक्ती, जीवनध्येय, कनिष्ठ, सर्वांगीण, दीर्घायुष्य, पुनर्विवाह, क्रियाशील, ऐतिहासिक, मुहूर्त, स्रोत, सर्वोच्च, पुरस्कार, दुर्गुण, उत्कृष्ट. यापुढेही असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.